नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deep Economics या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एस वाय बी एचा स्थूल अर्थशास्त्राचा प्रश्नपत्रिकेचे स्वरूप. S Y B A semester third स्थूल अर्थशास्त्र पेपर नंबर एक. पेपरची वेळ असेल दोन तास आणि त्या पेपरला गुण असेल साठ. तुम्हाला सूचना दिलेली असेल. सूचनेमध्ये तीन प्रकारच्या सूचना असतात. पहिली सूचना, सर्व प्रश्न अनिवार्य आहेत, म्हणजे पेपरमध्ये तुम्हाला जितके प्रश्न लिहायला सांगितलेले आहेत तेवढे आपण लिहायचेच आहेत आणि गुण तुम्हाला दर्शवलेले आहेत. त्यानंतर उत्तरपत्रिकेमध्ये व्यवस्थित आकृत्या काढायच्या आणि शक्यतो मी मुलांना डार्क पेन्सिल किंवा ब्लॅक पेननी आकृती काढण्यास सांगते. तर पहिला प्रश्न आहे, पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तरे लिहा आणि गुण असणार आहेत पंधरा. पहिल्या प्रश्नामध्ये तुम्हाला अ, ब, क असे तीन प्रश्न असणार आहेत आणि तीनपैकी तुम्हाला कोणतेही दोन प्रश्न लिहायचे आहेत. आलं लक्षामध्ये? आणि हा प्रश्न जो आहे तो मॉडेल एकवर आधारित असणार आहे. म्हणजे तुमचा जो अभ्यासक्रम आहे एस वाय बी एचा स्थूल अर्थशास्त्राचा, त्या अभ्यासक्रमामध्ये बाळांनो चार मॉडेल आहेत. हां, तर चारपैकी पहिला जो मॉडेल आहे ना, त्या पहिल्या मॉडेलला तुम्हाला पहिल्या मॉडेलमधून तीन प्रश्न विचारले जाणार. हां, आणि त्या तीनपैकी आपल्याला कोणतेही दोन लिहायचे आहेत. म्हणजे पहिला प्रश्न हा पहिल्या मॉडेलवर असणार आहे आणि त्याला गुण असणार आहेत पंधरा. म्हणजे एका प्रश्नाला सात ते आठ मार्क्स पकडा. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोनकडे वळूया आपण. प्रश्न क्रमांक दोन वाचा, खालीलपैकी कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तरे लिहा. तर ह्यामध्ये देखील तुम्हाला तीन प्रश्न दिले जातील, अ, ब, क, त्यातील कुठलेही दोन लिहायचे आहेत आपल्याला. आणि हा प्रश्न बाळांनो मॉडेल दोन मधला असणार आहे. म्हणजे मॉडेल दोन मधील कुठलेही तीन प्रश्न विचारले जातील, त्यापैकी कोणतेही आपल्याला दोन लिहिणं अपेक्षित आहे. आणि याला देखील पंधराच गुण आहेत पहिल्या प्रश्नाप्रमाणे. आता प्रश्न क्रमांकडे प्रश्न क्रमांक तीन वर वळूया आपण. प्रश्न क्रमांक तीनकडे वळूया. खालीलपैकी कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तरे लिहा. इथे देखील अ, ब, क हे तीन प्रश्न असतील, तीनपैकी आपल्याला कोणतेही दोन लिहायचे आहेत आणि हा प्रश्न मॉडेल तीनवर असणार आहे. गुण सारखेच पंधरा गुण असणार आहेत. प्रश्न क्रमांक चार देखील खालीलपैकी कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तरे लिहा. यामध्ये देखील तुम्हाला तीन प्रश्न विचारले जाणार आणि तीनपैकी आपल्याला दोन प्रश्नांची उत्तरे लिहायचे आहेत आणि हा प्रश्न मॉडेल चार असणार आहे. म्हणजे प्रत्येकी पंधरा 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 असे मिळून तुम्हाला साठ गुणांची विभागणी केलेली आहे. प्रश्न क्रमांक एक मॉडेल वनवर, प्रश्न क्रमांक दोन मॉडेल दोनवर, प्रश्न क्रमांक तीन मॉडेल तीनवर आणि प्रश्न क्रमांक चार मॉडेल चारवर. आता हे चार प्रश्न तुम्हाला किती तासात लिहायचेत? दोन तासात लिहायचेत. आलं लक्षामध्ये? म्हणजे एक प्रश्न तुम्हाला अर्धा तासात हातावेगळा करायचा आहे आणि एका प्रश्नामध्ये प्रश्न क्रमांक एकमध्ये आपल्याला दोन प्रश्न लिहायचे आहेत. म्हणजे पाहायला गेलं तर तुम्ही अ आणि ब असे दोन प्रश्न लिहित आहेत आणि ते तुम्हाला अर्धा तासामध्ये लिहायचे आहेत. म्हणजे एका प्रश्नाला तुम्हाला किती पंधरा मिनिटंच असणार आहेत. त्यामुळे लक्षात घ्या, पेपर लिहिताना जेव्हा तुम्ही पेपर स्टार्ट होतो ना तर तुम्ही त्या मिनिटापासून काउंट करा की मला अ हा प्रश्न मी जर लिहायला घेतला आहे तर तो पंधरा मिनिटात पूर्ण झाला पाहिजे, कारण पुढचे जे पंधरा मिनटं असतात ते मला दुसऱ्या प्रश्नाला द्यायचे असतात. हां, आणि अर्धा तासामध्ये तुमचे दोन्ही प्रश्न लिहून झालेत का नाही ते चेक करत राहा. आणि त्यानंतर लगेच एक तासामध्ये माझे दोन वरील दोन प्रश्न पूर्ण झाले का, म्हणजे टोटल चार प्रश्न लिहून झाले का माझे, ते चेक करायचं. घड्याळ समोरच ठेवायचं एक्झामच्या वेळेस, घड्याळावर आपलं पेपर लिहिणं निश्चित ठेवा. घरी प्रॅक्टिस पण करा. प्रश्न मला एक प्रश्न लिहायला किती वेळ लागतो बाळा, हां, आणि मुद्देसूद प्रश्नांची उत्तर लिहा. सर्वांना परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा.